जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता YT स्टुडिओवर एक सगळ्यांना नोटिफिकेशन आलेले आहे. Stand out for earning opportunities, share insight with advertiser for more opportunity to earn. तर मित्रांनो, याचा अर्थ काय आहे मित्रांनो? तर मित्रांनो, YT स्टुडिओमधील थर्ड पार्टी जाहिरातदार, ब्रँड्स आणि प्लॅटफॉर्मसह चॅनेल इनसाइट शेअरिंग व्यवस्थापन. तर मित्रांनो, YouTube Partner Program अंतर्गत पात्र असलेल्या क्रिएटर्ससाठी चॅनेल इनसाइट शेअरिंग सेटिंग ही एक सोपी पद्धत आहे जी थर्ड पार्टी जाहिरातदार, ब्रँड्स आणि प्लॅटफॉर्मना YT स्टुडिओमधून एकत्रित चॅनेल माहिती शेअर करण्याची परवानगी देते. त्यामुळे त्यांच्या प्रेक्षकांसाठी एखादा क्रिएटर योग्य आहे का हे ठरवता येते आणि यामुळे क्रिएटर्ससाठी अधिक कमाईची संधी निर्माण होते, जसे उच्च उत्पन्न असलेले जाहिराती, ब्रँड डील्स आणि शॉपिंग अफिलिएट प्रोग्राम. तर मित्रांनो, ह्याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य काय आहे? जास्त कमाईची संधी आणि दुसरं संपूर्ण मेट्रिक्स, म्हणजे विविध प्लॅटफॉर्मवर तुमच्या चॅनेलचे परफॉर्मन्स झलक मिळते आणि सोपे शेअरिंग, YT स्टुडिओमधून काही क्लिक शेअरिंग सुरू करता येते. YT studio search केल्यानंतर तीन टिपक्यावर जाऊन मित्रांनो, डेस्कटॉप साईट ओपन करून लॉग इनवर जायचे आहे मित्रांनो. लॉग इनवर गेल्यानंतर मित्रांनो, सो थोडा वेळ तुम्हाला टाईम लागेल मित्रांनो. तर ऑप्शनिटी भारी आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला इथे सेटिंगवर जाऊन चॅनलवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. चॅनलवर जाऊन मित्रांनो, ॲडव्हान्स सेटिंगवर जायचे आहे मित्रांनो. इथे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला चॅनलवर जाऊन इथे बघू शकता मित्रांनो, थर्ड पार्टी ट्रेनिंग जर तुम्हाला हवे असेल तर मित्रांनो, ऑलवर क्लिक करून इथे बघू शकता, if you select this option, YouTube may share videos third पार्टीला मित्रांनो, तुमचे चॅनलची माहिती तुम्ही शेअर करत आहे मित्रांनो. त्यानंतर इथे क्लिक करून मित्रांनो, तुम्हाला तर इथं बघू शकता, ऑल थर्ड पार्टी कुठल्या ह्याच्यानुसार चॉईस करून मित्रांनो, इथे सेव्ह क्लिक करायचे आहे मित्रांनो. सेव्ह क्लिक करून मित्रांनो, अशा पद्धतीने म्हणजे तुमच्या चॅनलचं संपूर्ण माहिती मित्रांनो त्यांना पोचू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.